जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र पडताळणी समिती 11 पासून आजपर्यंत वैधता प्रमाणपत्र देत नाही आणि एकाच फक्त कोळी बांधवांना, बाकी सर्वांना देतात, सर्वांना मिळतो. मग ह्या कोळी जातीच्या पहिल्या ज्या वडिलोपार्जित ज्यांना ज्यांना त्यांनी दिलेल्या ज्या वैधता प्रमाणपत्र, व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आहे, मग ते खोटे आहे का? आणि दुसऱ्या समाजाला एखाद्या वडिलोपार्जित झाला तर आई बापाचा रक्ताचं नातं किंवा त्याचा रक्ताचे नाते तपासतात आणि त्याला तात्काळ देतात. मग यांच्या लोकांचे हजारो व्हॅलिडिटी आजही मराठवाड्यामध्ये हजारो आहे, झालेले आहे. त्याच्यामध्ये काहीतरी नवीन नवीन करतात. हा परवा जो GR काढला, या GRच्या बाबतीत मी सरकारला विनंती करणार, मुख्यमंत्र्याला विनंती करणार की मी आज ज्या कोळी बांधवांच्या भावना ऐकल्या, त्यांच्या भावना तीव्र आहेत. आपण दुसऱ्या समाजावर अन्याय करू नका, पण या समाजाला न्यायापासून वंचित ठेवू नका. मला जी सिद्धेश्वर रावनी चेतावणी दिली, मी कार्यकर्ता आहे, त्यांच्या भावना समजू शकतो. दिलीप जमादार साहेबांनी जी मला माहिती दिली ती मी समजू शकतो. शेवटी त्यांच्या भावना समाजासाठी आहे. त्यांच्या दोघांकडे सर्व आहे, पण त्यांच्या समाजाला मिळत नाही. माझ्या विठ्ठल सपकाळपासून तर काकापासून इथे 50 असे आहेत का ज्यांच्याकडे व्हॅलिडिटी आहे, परंतु हे समोर बसलेले गोरगरिबी, त्यांच्या मुलाबाळाचं काय, त्यांच्या येणाऱ्या पिढीचं काय, हा मुद्दा आहे. मी मंत्री म्हणून मी एक जबाबदारीने बोलू लागलो का मी ज्या भावना हे मांडतो, मी का आज बोलत नाही. गेल्या 25 वर्षापासून सातत्याने हे बोलतात. हे वैधता प्रमाण जे आपण जात प्रमाणपत्र वैध झाल्या त्याला 2000 ते 20,000 रुपये दंडाची तरतूद. हे मी काय काही चोर नाहीये, हे काही गुन्हागार नाहीये, हे एक इमानदार आहे, वफादार आहे आणि या देशाचे सर्वात चांगले नागरिक कोणी असेल तर हे कोळी बांधव आहे. मी जवळून पाहिलेलं आहे. मी जातीने मुसलमान आहे, मी इतकी गॅरंटीने बोलू लागलो का मी यांच्या भावना घराघरापर्यंत पोहोचलेल्या आहेत. मी यांच्या लग्न असेल, मोती असेल, सुख असेल, दुःख असेल, चांगलं असेल, वाईट असेल, प्रत्येक खेडापाड्या, वाडी वस्ती, तांड्यापर्यंत गेलेलो आहे. आज FIR दाखल करण्याची जी अंमलबजावणी आहे, हे तर मी आजच मी आणि चौगुले साहेब आम्ही सर्व आमदार सोबत जाऊ. शेवटी जे चौगुले तुमचे आमचे जे आमदार आहे मराठवाड्याचे, यांच्या भावना आहे, हे कधीही आपल्या समाजाच्या बद्दल प्रत्येक वेळेस त्या सभागृहामध्ये बोलतात, कारण की आम्हाला बोलण्याचा अधिकार नसतो, सरकार आहे म्हणून. या ठिकाणी नाही बोललो असतो तर बाकीच्या लोकांनी मला शिव्या दिल्या असत्या. मी या ठिकाणी एक आमदार म्हणून बोलू लागलो, मी मंत्री म्हणून बोलू लागलो नाही. मंत्री म्हणजे सरकारच आहे, सरकारचा एक पार्ट आहे. पहिले आम्ही 9 रत्न होतो, एक कमी झाले, आता 8 राहिलो, म्हणजे खासदार झाले. कमी झाले म्हणजे याचा अर्थ वेगळा करू नका. भुमरे साहेब खासदार झाले.